नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. तर आज एक छानशी रिडिंग घेऊन आलोय मी तुमच्यासाठी की बजरंगबली भलं मोठं असं आशीर्वादाचं कवच तुमच्यासाठी घेऊन आले. आणि बजरंगबलींच्या आशीर्वादाशिवाय कोणतंही कार्य होत नाही आहे, कारण रथ कितीही सक्षम असला, सगळं असेल तरीसुद्धा तिथं जे अमरत्व आहे किंवा जे बजरंगबलींचे आशीर्वाद आहेत ते पुढं असले, मग त्यांचं अस्तित्व हे महाभारतामध्येही आपण बघितलं आणि त्याचं अस्तित्व हे रामायणामध्येही आपण बघितलं. त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आपण त्यांचं अस्तित्व बघितलं आणि त्यांचं अस्तित्व हे चिरंजीव आहे आणि हे चिरंजीव अस्तित्व तुमच्या आयुष्यात एक भलं मोठं सुरक्षेचं असं कवच घेऊन येते, आशीर्वादाचं कवच घेऊन येते. आणि हे सुरक्षा कवच, हे आशीर्वाद कवच म्हणजे तुमच्यासाठी प्रोटेक्शन आहे, खूप मोठं प्रोटेक्शन आहे. एक मोठं कार्य, एक मोठी एक झेप, उडान जी आहे ते तुम्ही घेताय आणि त्याच्यासाठीच एक असं कवच तुम्हाला इथं दिलं जात आहे. जे काय आहे ते बघूया आपण, म्हणजे तुमच्या मुलांसाठी असेल, तुमच्यासाठी असेल, तुमच्या परिवारासाठी असेल, तर बघूया आपण हे भलं मोठं आशीर्वादाचं कवच काय घेऊन येते, काय आहे तुमच्यासाठी हे प्रोटेक्शन, कोणतं प्रोटेक्शन तुम्हाला देत आहेत. दोन कार्ड्स आहेत ॲक्च्युली, एक आहे रेग्युलेटर आणि एक टॉलरंट आहे, म्हणजे जे सहनशील. का तुम्हाला हे केले जाते, कारण एक भलं मोठं आशीर्वादाचं कवच बजरंगबली तुमच्या परिवारासाठी घेऊन येत आहे. कारण तुम्ही जे आहे, तुम्ही इतकी अशी सोल आहात, तुम्ही जी सहनशील आहे, जे कितीही त्रास झाला तरी सुद्धा तुम्हाला ते प्रत्युत्तर तुम्ही देत नाही, कधीच देत नाही. कारण तुम्हाला स्वामींच्या कृपेने असेल, गुरुकृपेने असेल किंवा काही तुमच्या साधेपणामुळं, तुमच्या ह्याच्यानं तुम्ही इतके हे झालाय की तुम्हाला नाही काही गोष्टींना जिथं थांबताय तुम्ही, म्हणजे प्रत्युत्तर देत असताना किंवा अशा काही गोष्टी आहेत, तुमच्यावर कुणी काही केलं तरी सुद्धा ते सहन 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 करत राहणं, किंवा काही वेळा असं होतं की तुम्ही प्रत्युत्तर देता, म्हणजे दोन प्रकारच्या सोल्स इथं आहेत की तुम्ही प्रत्युत्तरही देताय, पण अशा काही निगेटिव्ह नकारात्मक एनर्जीज आहेत ज्या तुम्हाला, म्हणजे तुमचं कर्म चांगलं आहे, तुम्ही अन्यायाविरुद्ध लढणारी किंवा अन्यायाविरुद्ध बोलणारी अशी तुम्ही सोल आहात, तर त्यामध्ये बोलत असताना सुद्धा तुम्हाला टार्गेट केलं जातं किंवा तुमच्याबद्दल काही अशा गोष्टी हे केल्या जातात, असं सुद्धा होतं. पण ते सगळं सहन करून, सगळं हे करून तुम्ही पुढं चाललाय, तुम्ही तुम्हाला सहन केलं म्हणण्यापेक्षा तुम्ही रिलीज केले, ते रिलीज केले, त्यांना माफ केले, रिलीज केले आणि तुम्ही समर्पित केलंय, ते तुम्ही समर्पण केलेलं आहे तुमच्या आराध्यांना आणि बजरंगबलींना. कारण बजरंगबलींची त्यांची शक्ती, त्यांची कृपा इतकी मोठी आहे की तुम्हाला तुम्ही एक उडान अशी झेप तुम्ही घेताय. तुम्हाला जे शिकवलेलं, तुम्हाला जे ज्ञान दिलेलं आहे, गुरुकृपेमुळे जे ज्ञान तुमच्यामध्ये उत्पन्न झालेलं आहे, किंवा तुम्ही अशा काही गोष्टी करताय, असं काही तुम्ही तुम्हाला नेमून दिलेलं ज्या काही गोष्टी आहेत, तुमचं ज्ञान देणं असेल किंवा अशा काही गोष्टी तुमच्या परिवारासाठी असतील, समाजासाठी असतील, जे काही तुम्ही ॲज NGO सुद्धा येत असतील तर तुम्ही काही करताय तर ते करत असताना सुद्धा तुम्हाला जे अडथळे येत आहेत, काय तुमच्या मार्गामध्ये हे होतंय, अशा काही नकारात्मक सोर्स आहेत ज्या तुमच्या चांगलं काम तुम्ही करत असताना, कर्म करत असताना त्यामध्ये मध्ये तुम्हाला अडथळे आणतायत, तर तिथं सुद्धा तुम्हाला इथं हे केलं जाते. म्हणूनच तुम्हाला इथं आशीर्वादाचं कवच दिलं जात आहे, जर तुम्हाला प्रोटेक्ट केलं जात आहे. आणि इथं बजरंगबली तुमच्या परिवाराला प्रोटेक्ट करताय, कारण तुम्ही जे नेमून तुम्हाला दिलेलं काम आहे, हे कार्ड का कशासाठी आलं तेच ते महत्त्वाचाच मुद्दा आहे हा, की तुम्हाला जे नेमून दिलेलं काम आहे, नियमन जे केलेलं आहे, तुमचं जे काम आहे, तुमचे रेग्युलेशन्स जे आहेत, रेग्युलेट तुम्ही जे काय कार्य करताय, तुमचं कोणतंही कार्य असू दे, तुमचा बिझनेस असू दे, तुमचं करिअर असू दे किंवा काही असू दे, पण त्याच्यामध्ये तुम्ही असं हे करत नाही, कोणतंही चीटिंग किंवा काही असं हे नाही आहे. अगदी प्रामाणिकपणे तुम्ही सगळं करताय आणि ते करत असतानाच तुम्हाला का अशा काही गोष्टींनी अडथळा येतो, तर त्यासाठी तुम्हाला आशीर्वादाचं कवच दिलं जातंय. सगळ्या ह्याच्यावर तुम्ही हे करून म्हणजे ते त्यांना त्या गोष्टींना सगळ्यांना थांबवून, त्या गोष्टीला सगळ्यांना रिलीज करून, सोडून देऊन नवीन तुम्ही फक्त आणि फक्त कितीही तुमच्यावर प्रहार झाले तरी सुद्धा तुम्ही तुमचा जो मार्ग आहे तो सोडत नाही. आणि म्हणूनच बजरंगबली तुम्हाला आशीर्वादाचं कवच देत आहेत. आणि हे आशीर्वादाचं कवच म्हणजे तुम्हाला ग्रो करण्यासाठी आहे, तुमचा परिवार, तुमचं करिअर, तुमचं आयुष्य ग्रो करण्यासाठी, तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी आहे. आणि बजरंगबली तुमच्या परिवाराला आशीर्वादाचं कवच देत आहेत. आणि बजरंगबली तुम्हाला सांगायचं, कंट्रोलिंग the mind. तुमच्या मनामध्ये असे काही विचार येत असतील, तुमच्या मनामध्ये असे काही विचार येत आहेत, काही असे विचार असतील, काही जे थॉट्स म्हणजे जर तुमचं काय होईल, कसं होईल, किंवा कोणतं तुम्ही काय डिसिजन घेतलेला आहे तुमच्या नवीन बिझनेस सुरू करण्याबद्दलचा असेल किंवा तुमच्या करिअरबाबतचा काही निर्णय तुमचा आहे आणि तो निर्णय घेताना तुमच्या मनात विविध प्रकारचे असे विचार येत आहेत, पॉझिटिव्ह येत आहेत, निगेटिव्ह येत आहेत, काही येत आहेत, किंवा तुम्ही मेडिटेशन करताय, जर मेडिटेशन सुद्धा तुम्ही करत असाल आणि त्यामध्ये सुद्धा तुमच्या मनामध्ये काही असे विचार येत असतील तर तुम्हाला बजरंगबली हे सांगतात, तुमचं माइंड, तुमचं मन कंट्रोलमध्ये ठेवा. कारण मन, बुद्धी आणि आत्मा ह्या गोष्टी जेव्हा अलाइन होतात तेव्हाच सगळ्या गोष्टी साध्य व्हायला लागतात. रिसीव्ह मोडमध्ये तुम्ही यायला लागता आणि हे तुम्हाला अलाइन करायचं आहे असं बजरंगबली तुम्हाला सांगतायत. कारण हे भलं मोठं हे आशीर्वादाचंच हे कवच तुम्हाला त्यासाठीच येते, कारण तुम्ही अलाइन होत आहे, तुमचं मन आणि बुद्धी, आत्मा या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये येत आहेत. आणि हे मन तुमचं तुम्ही कंट्रोल केलं तर सगळ्या गोष्टी साध्य होत आहेत. कारण मन कसं आहे, सैरभैर धावतं, त्याला कुठंही हेच नाही आहे. आत्ता मनामध्ये एखादी गोष्ट आली तर ती कोणत्याही याचा विचार नाही, आपण लगेच वाहवत पुढं निघून जातो आणि ते गेल्यानंतर मग आपल्याला कळतं अरे आपलं काय काय सुटून गेलं. तर मनावर थोडासा ताबा ठेवण्यासाठी इथं सांगितलं जाते तुम्हाला.
कारण वाहत जाणं सोपं आहे, पण संपलं की विस्कटलं की सगळ्या गोष्टी खूप एकत्र करणं खूप हे होतं. तर इथं तेच बजरंगबली तुम्हाला हेच आशीर्वादाचं कवच देत आहेत. तुमचं मन जितकं तुम्ही स्ट्रॉंग कराल, कंट्रोल कराल, तेवढं तुम्हाला खूप त्या विचारातून तुम्ही बाहेर पडाल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं जाते, हिलिंग सांगितलं जाते तुम्हाला. पक्ष्यांचा आवाज ऐकणं, फुलांशी कनेक्ट होणं, झाडांशी, पशुपक्ष्यांशी कनेक्ट होणं. तुम्ही जर म्युझिक ऐकत असाल, तुम्ही जर गाणी, म्युझिक, तुम्हाला कोणतंही म्युझिक असू दे, ॲज अ सॅड सॉन्ग सोडून फक्त, कारण कोणतंही सॅड सॉन्ग ऐकायचं नाही. आपलं मन हे नाही आहे आपण सॅड सॉन्ग कशाला ऐकायचं. जर हॅपी सॉन्ग ऐका, हॅपी जे तुम्हाला अगदी भजन असू दे, कीर्तन असू दे, कोणतंही म्युझिक छान तुम्हाला मंत्रमुग्ध करणारं आहे, बासरीचा आवाज असू दे, कारण ह्यामुळं तुमच्यातली नकारात्मकता निघून जाईल. हे असे जे हे आहेत, धून आहेत, ह्या तुम्ही ऐकू शकता आणि हे सुद्धा तुमचं मन कंट्रोलमध्ये ठेवायला खूप मदत करेल. <coughs> आणि इथे कन्व्हिक्शन, खात्री देत आहेत तुम्हाला, बजरंगबली तुम्हाला खात्री देत आहेत, जी तुम्ही स्वतःला एक खात्री देत आहे, बजरंगबली सुद्धा तुम्हाला खात्री देत आहेत की भलं मोठं तुमच्या परिवारासाठी हाच आशीर्वाद आहे, हे खात्री आहे, हा विश्वास ठेवा. सिंहासारखं एक मोठं मोठं असं अस्तित्व तुमचं आहे. तुम्ही अर्जुनासारखी भूमिका करत असाल, रथामध्ये श्रीकृष्ण सारथी आहे, पण त्या रथासमोर सुद्धा बजरंगबली आहेत. तुम्ही खात्री बाळगा. तुम्ही कोणत्याही मनामध्ये, मन कंट्रोलिंगचा का हा विषय आला, तुम्ही मनामध्ये कोणताही असा विचार आणू नका, काही करू नका की मी कोणता एखादा निर्णय घेतलाय किंवा मी आयुष्याच्या अशा प्रवासावर चाललेलो आहे, जो प्रवास कडेला जाईल का, माझा विजय असू दे किंवा काहीही असू दे, पण हे कडेला जाईल का, कोणत्याही गोष्टीमध्ये मला यश मिळेल का, ह्या गोष्टीबद्दलची खात्री मनामध्ये असे विचार खूप आणू नका. तर खात्री बाळगा असं तुम्हाला सांगतायत, कारण तुम्ही अर्जुन आहात, रथ श्रीकृष्ण चालवतायत आणि त्या श्रीकृष्णाच्या पुढे बजरंगबली आहेत. आणि जिथं साक्षात बजरंगबली श्रीकृष्ण आहेत तिथं अर्जुनाला काहीही हे नाही, फक्त त्याला पुढं जायचं आहे. त्याला अधर्म, धर्म आणि अधर्म या दोन्ही गोष्टीमध्ये आपण कुठल्या बाजूने आहोत हे महत्त्वाचं असतं. आणि त्या धर्माच्या बाजूने तुम्ही आहात, मग विजय तर तुमचा आहेच. व ज्या प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमच्याबरोबर आहे, मग त्यामध्ये कुणीही असेल, समोर कुणीही असेल, पण पुढं तुम्हाला जायचं आहे असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि एक खूप मोठं आशीर्वादाचं कवच बजरंगबली घेऊन येतात, पुढं तुम्हाला फक्त जायचं आहे, सगळं ते करतायत, फक्त तुम्ही त्यांच्या मार्गावर, ते जे मार्ग तुम्हाला दाखवतायत त्या मार्गावर तुम्हाला पुढं जायचं आहे. कारण आशीर्वादच आशीर्वाद आहेत पुढं तुम्हाला फक्त. मग जायला तर पाहिजे, आपण चालायला तर पाहिजे, कर्म तर करायला पाहिजेत. एका जागी बसून आणि एका ठिकाणी सगळं तर आपल्याला मिळणार नाही आहे, हो की नाही, असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. तर तुम्हाला नक्की चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंट करून नक्की सांगायचं की रीडिंग कशी वाटली.
आणि इतर लोकांपर्यंत शेअरही करायचं आहे. आणि आशीर्वादाचं कवच येत आहे नाईट ऑफ कप्स, जो जे एक पाऊल पुढं फक्त तुम्हाला आता टाकायचं आहे आणि ज्या जर ऑलरेडी तुम्ही टाकलेलं आहे, तुम्ही मग ज्ञानाच्या अध्यात्माच्या मार्गावर असाल, स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड आहात किंवा तुम्हाला असे कोणतेही माध्यम असेल त्या माध्यमातून तुम्ही पुढं जाताय, वेगळं कार्य करू पाहताय, तर त्याच्यासाठी तुम्हाला पुढं जाण्यासाठी सांगितलं जात आहे. कारण त्या मार्गामध्ये तुम्हाला जर रिसिव्हमध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी हेल्पिंग हँड जे आहेत, जे तुम्हाला हेल्प करणारे, तुम्हाला सपोर्टिव्ह असे एंजल्स हे सुद्धा तुम्हाला मदतीला अशी लोकं तुम्हाला इथं भेटतील असंही सुद्धा बजरंगबली तुम्हाला सांगतायत की हेल्पिंग हँड तुमच्यासाठी अवेलेबल आहे, तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जातंय. मोठा मेसेज आहे हा. आणि बघा मी काय म्हटलं तुम्हाला, हा मेसेज मला असा आला होता की खरंच मला खूप छान वाटलं होतं की भलं मोठं आशीर्वादाचं कवच घेऊन ते येत आहे. खूप छान आता तुमच्या आयुष्याचं एक फुलफिलमेंट असं होणार आहे. आणि नाईन ऑफ पेंटॅकल्स तुमच्या आयुष्यात येत आहेत. जो आर्थिक सगळं जे तुमची परिस्थिती ढासळली होती किंवा आर्थिक बाजू तुमची कमकुवत झाली होती आणि नवीन नवीन काही जे सगळे मटेरियलिस्टिक गोष्टी असतील किंवा काही अबंडन्स पूर्ण सगळा तुमचा थांबला होता तो सगळा येतोय. आणि बजरंगबलीचे हेच भले मोठे असे आशीर्वादाचे कवच तुमच्या भोवती येते की ज्या ज्या गोष्टी तुम्हाला कमी होत्या त्या त्या गोष्टी खूप ह्याच्या पद्धतीने भरभरून तुम्हाला इथं आता दिल्या जात आहेत. तुमचा ड्रेसिंग सेन्स बदलतोय, तुमचं वावरणं, तुमचं एक नवीनच लुक सर्वांसमोर येतोय आणि तुमचं आता फळदार तुमचं सगळं व्यक्तिमत्व असं झालेलं आहे असं तुम्हाला इथं बजरंगबली सांगतायत. आणि आता फक्त तुम्हाला पुढे जायचं आहे, कारण जे काही कमी होतं ते सगळं ते देत आहेत आता तुम्हाला आणि हाच आशीर्वाद तुमच्याकडं येतोय. हे आशीर्वाद म्हणजे तुमच्यासाठी एक संजीवनीसारखं काम करणार आहेत आणि तुमच्यासाठी संजीवनी घेऊन येत आहेत बजरंगबली. हे आर्थिक अबंडन्स म्हणजे तुमच्यासाठी संजीवनी आहे, कारण ही असं जे तुमचं जे ढासळलं होतं ते सगळं हे करणं सोपं नव्हतं, सोपं नव्हतं. बजरंगबलींचा आशीर्वाद, त्यांचा हस्तक्षेप, आराध्यांचं, तुमच्या आराध्यांचा हस्तक्षेप, गुरुकृपा आणि श्रीकृष्णांचं मार्गदर्शन असलं ते नाही तर काहीच झालं नसतं. तर हे सगळं तुम्ही एकवटून पुढं पुढं चालत आलेलं आहात, म्हणूनच बजरंगबली तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि घे भरारी असं तुम्हाला सांगतायत. Thank you so much, thank you, thank you, thank you so much. बघूया आपण, मी काही चॅनल मेसेजेस केलेले आहेत, आपल्याला माहीतच आहे, तर त्या चॅनल मेसेजेसमधून काय मेसेजेस येत आहेत ते मी बघतीये.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा जर केलेलं नसेल तर, नक्कीच कमेंट करा. छान छान कमेंट्स असतात तुमच्या, खूप छान कमेंट्स असतात, कनेक्ट होते आणि खूप छान वाटतं की हे मेसेजेस, हे थॉट्स बाहेर यायला सुद्धा तसा प्लॅटफॉर्म निर्माण व्हायला लागतो आणि तो बजरंगबलींनी करून दिला आपल्या सर्वांसाठी. त्यांना खूप खूप thank you, thank you, thank you so much तुम्हाला सगळ्यांनाही. काय आहे हां, तुमच्या आयुष्यात जोडीदाराचं आगमन होतंय लवकरच. वैवाहिक आयुष्यातील भांडण मिटते. फिरायला जाण्याचा प्लॅन करू शकता. नात्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे. तर हेच आहे, ज्यांच्या रिलेशनशिपमध्ये काही अडचणी येत होत्या, वैवाहिक आयुष्यात अडचणी येत होत्या, काहीतरी वितंडवाद हे ते अशा काही किंवा कोणीतरी अशा काही नकारात्मक एनर्जीज मी तुम्हाला म्हणलं असं काही होत असेल तर यातून तुम्हाला बाहेर काढतायत आणि हेच आशीर्वाद तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहेत बजरंगबली. आणि खूप मोठा मेसेज आहे हा. बघा तुमच्या आयुष्यात तिथं सुद्धा बजरंगबली आहेतच, आहे की नाही. तर शब्दांसारखं घाव व माया करणारं शस्त्र या जगात दुसरं नाही, त्यामुळे ते जपून वापरा. आणि हा मेसेज खरं तरी ॲक्च्युली खरंच बजरंगबलींचा हा आशीर्वादच आहे. शब्द हे असं शस्त्र आहे ज्यातून एखादा वार केला गेलेला, एखादा शब्द तोंडातून गेलेला परत तो घेता येत नाही. त्यामुळं समोर कोण व्यक्ती आहे, कोण मोठा आहे, लहान आहे, कसं आहे, आपण काय बोलतोय, कुणाशी बोलतोय, कशासाठी बोलतोय, काय हेतू आहे, उद्देश आहे, हे बघितलं पाहिजे. कारण प्रेझेंटेशन तुमचं प्रेझेंटेशनपेक्षा तुमचं इंटेन्शन काय आहे तो परमेश्वर बघत असतो. ते सगळीकडे त्यांचं अस्तित्व असतं. जर तुमचं इंटेन्शन चुकीचं आहे, तुमच्या जिभेवरून, तुमच्या जिभेवर साक्षात सरस्वती आहेत, सरस्वती वास करतात आणि त्या जिभेतून, त्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द हा धारदार तलवारीसारखा वार करत असतो. त्यामुळं समोर काय आहे, कोण आहे, त्या बोलताना थोडंसं विचार करून बोलण्यासाठी तर बजरंगबली तुम्हाला सांगतायत. तुमची भक्ती परमेश्वराशी एकरूप होते. स्वामी तुमच्यासाठी कवच कुंडले देत आहेत, ते तुमचं रक्षण करतील. शुभम होतो. खूप छान मेसेज आहे आणि स्वामी तुम्हाला कवच कुंडले देत आहेत, रक्षण करतायत तुमचं. तुम्हाला सगळ्या ह्या नकारात्मक ह्याच्यातून त्यांनी बाहेर काढले. खूप मोठ्या अशा घटनेतून तुम्ही बाहेर आलेला आहात. खूप मोठा घाव तुमच्यावर झालाय, असा कोणीतरी घाव झाला असेल असं काही ह्याच्यातनं, तर तो तुमच्या त्यातनं तुम्हाला स्वामी बाहेर काढतात. कारण कसं असते, औषध लावल्याशिवाय कोणतीही गोष्ट बरी होत नाही. एखादी जखम असेल तर ती औषधानं बरी होते, पण ती औषध कुणी लावावं हे हात सुद्धा ठरलेले असतात आणि ते स्वामींचे आहेत आणि ते तुम्हाला ती जखम बरी करण्याचं औषध स्वामींकडं आहे आणि स्वामी तुम्हाला ते हे करताय, शक्ती तुम्हाला देत आहे, ते आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. स्वतःमधली शक्ती ओळखून शक्तिरूपाशी कनेक्ट व्हा. mahakali चं रूप आहात तुम्ही.
Thank you so much. बघा किती छान मेसेज आहे. सो तुमची शक्ती कशी आहे, मग तुमची शक्ती कुठंही तुम्ही व्यर्थ वेस्ट घालवायची नाही आहे. जिथं तुमची एनर्जी क्लिक होत नाही आहे तिथं तुम्ही ती एनर्जी तुमची वेस्ट घालवायची नाही आहे, कारण तुम्ही महाकालींचं, साक्षात महाकालींचं शक्तिरूप आहात तुम्ही. आणि असं शक्तिरूप ज्याला कोणीही हे करू शकत नाही आहे, तर तिथं तुम्ही नको तिथं तुमची शक्ती, तुमची ऊर्जा वाया घालवायची नाही आहे, असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि हा एक हे आहे मेसेज, जगाने तुझ्यावर विश्वास ठेवो न ठेवो, तू तुझ्यावर विश्वास ठेव, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि साथही, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा मेसेज आहे. त्यामुळे तुम्हाला कोणी दुखवलं, तुम्हाला कोणी काय बोललं, तुम्हाला काय झालं तरीसुद्धा त्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही किंवा तुम्ही तुमच्या लाईफ पर्पजपासून बाजूला व्हायचं नाही आहे. तुम्हाला तुमचा लाईफ पर्पज म्हणजे एक अर्जुन, तुम्ही अर्जुन आहात. श्रीकृष्णाने आणि स्वामींनी तुमच्या हातात दिलेली एक हे घेऊन तुम्ही पुढे चाललेले आहात. त्यामुळं कुणी कितीही तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही तिथं थांबायचं नाही. तुमची शक्ती ओळखा, तुम्ही कोण आहेत ते ओळखा, असं स्वामी सांगतायत. भिवू नकोस, ते तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. आणि हा दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी, रडत कुडत बसू नको, वेळेचे महत्त्व लक्षात घे, योग्य वेळी योग्य निर्णय घेणे हे सदसद विवेक बुद्धी जागृत असण्याचं लक्षण आहे. आणि दत्तगुरूंचा खूप मोठा आदेश आहे. बस मी एवढेच कार्ड्स घेते की रडत कुडत बसण्यापेक्षा वेळेचं महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे. आत्ता आपल्याला काय केलं पाहिजे, आत्ता आपण कुठल्या प्लॅटफॉर्मवर आहे आणि ही योग्य वेळ आहे, या योग्य वेळी आपल्याला काय निर्णय घेतला पाहिजे, कुणासाठी तरी आपण आपलं लाईफ पर्पज, आपण आपलं ध्येय सोडायचं नाही आहे. तर त्या एनर्जीची अशी ऊर्जा अशी हे आहे, तुम्ही तिथं थांबलं पाहिजे. तर तुम्ही तिथं थांबायचं नाही आहे, तुम्ही पुढं जायचं आहे, तुमची एनर्जी ब्लॉक करायची नाही आहे. तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा, दत्तगुरूंवर विश्वास ठेवायचा आहे. कारण तुमच्यात शक्ती एवढी आहे, तुमच्यामध्ये अशी शक्ती आहे की तुम्ही स्वतः इतकी म्हणजे जागृत हे झालेलं आहे, एवढी शक्ती तुमच्यामध्ये आहे आणि निर्णय योग्य तोच तुम्ही घ्यायचा आहे. ते त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. कारण योग्य निर्णय घेणारी व्यक्ती ही अशीच असते जिची सतसत विवेक बुद्धी जागृत असते. Thank you, thank you so much की अशी छान छान मेसेजेसशी मी कनेक्ट झाले आणि हा मेसेज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्यासाठी मी हे केलं. तर चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंट करून नक्की सांगायचं की ही रीडिंग कशी वाटली आहे. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये. तोपर्यंत बाय.